तर ही आपली सेंद्रिय सेलम हळद खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर ह्याला मुबलक पाणी भेटलं आहे. म्हणजे एकंदरीत त्या कोपऱ्यापर्यंत पाणी जमा झालं आहे, नाही तर जवळपास पंचवीस ते तीस दिवसाचा खंड ह्या हळदीनं पाहिला आहे. अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसची लागवड आहे आणि हे किडा रोग नियंत्रणासाठी सापळा पिकं लावली, त्याचा सेंद्रिय हळदीला तर फायदा होतोयच, पण दैनंदिन आहारामध्ये सुद्धा आपल्याला हा फायदा होतोय. मिरची, मूग आणि भेंडी आणि त्याचबरोबर शेन्नीसुद्धा काही प्रमाणामध्ये लागवड केलेली आहे. आणि त्याचबरोबर ही अशा पद्धतीनं झेंडूचीसुद्धा लागवड केली होती. अक्षरशः फार कमी प्रमाणामध्ये पाणी उपलब्ध जमिनीमध्ये ओलावा होता, तर त्यावेळेला लागवड केली होती. तर सुंदर अशा पद्धतीचा सद्यस्थितीला प्लॉट आहे. आणि हे आपण जे काय जुगाड पद्धतीनं लागवड केली ती, तर त्याचाही चांगला रिझल्ट आलेला आहे.